काय झाला रे? फुवा. तर मित्रांनो, दुपारचे आता 1 वाजली, जेवण केले आता मस्तपैकी आणि आराम चाललाय आता. आराम चाललाय. आंब्याखाली थोडंसं पालापाचोळा होता, ते मस्तपैकी झाडलाय असा व्यवस्थित. झाड मोठा हिरवगार आहे, आंबे वगैरे लागले दिसतात का मला बघा आंबे. आणि हे आंबे पाच आमचं वर चढले झाडावर, काय ह्यांच्या मनात आले हे बघा, दिसतात का? हे बघा उतरलं, दिसलं का तुम्हाला? हे बघा, हे वर झाडावर चढून काय करत होतं काय माहिती. तर सगळा पालापाचोळा खालचा काढलाय आता. ह्याच्या खाली पालापाचोळा दिसतं का तुम्हाला? आणि हे पालापाचोळा आम्ही काय केला आता, सगळा एका ठिकाणी गोळा केला. आणि थोडंसं दुपारची वामच कुसकी, एक वामच कुसकी म्हणजे काय, रेस्ट असते थोडीशी अर्धा तासाची, पाऊण तासाची. आता ज्वारी काढायची थोड्या वेळानं, पण ऊन लय पडलं आहे म्हणून म्हटलं जेवण करून थोडीशी एक रेस्ट घ्यावी आणि ज्वारी काढायला पण सुरुवात करावी. तर मित्रांनो, आता कसा वाटतं व्हिडिओ? अशी झोप कोणाला तो कोणा फुकट मिळत नाही कुठं बी, शेतकऱ्याला झोप मिळते फक्त. मस्तपैकी झाडाखाली, झाडाला पाणी दिलेलं आहे आणि पाणी दिलेलं आहे हिरवंगार पाणी, थंडगार. खालची जमीन पडलेली, ही जमीन आहे ना गार आहे, पोतं हातरलं आहे आणि आता ह्याच्यावरती झोपायचं आहे मस्तपैकी. आता झोप आराम 2-1 तास तरी उठायचं नाही, कमीत कमी 2-1 तास. तर मस्तपैकी झोपायचं. थोडंसं ऊन येतं आहे बरं का इथं बघा. पाहुणं पुन्हा आलेत आणखीन झाडावर चढायलेत. काय कळा नाही भानगड समजा का झाडावर चढतात. पाड तर नाही लागलेला आंब्याला, पण वर चढून झाडावर चढतात काय कळा ना. का वर झोपायचे होय? हो ना?
नाही नाही.
मग वर कशाला चढला तुम्ही? जाऊ द्या, पाहुण्याला आवडलं त्यांना झोपायला. आता मस्त आता जरा थोडीशी झोप आणा म्हणतोय. अगं बाय बाय, कसं वाटतं मित्रांनो हे अशी झोप ना तुम्हाला सांगतो. अर तरी मला सावली कशाची पडली मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. थांबा थांबा थांबा, एकच मिनिट मित्रांनो. हे वर बघा, हे भाचं जे आमचे चढल्यात ना, हे बघा झाडावर. आणि मी म्हणतो वर कशाला चढलाय, तर वर जे ऊन पडत होतं ना, हे बघा टॉवेल बांधलाय त्यांनी झाडाच्या फांदीवरती, टॉवेल बांधलाय आणि मोठा एक असा तडूप टाकलाय. तडूप गावरान शब्द आहे, तडूप म्हणजे एक फडकं मोठं. तर ह्याची सावली आमच्या तोंडावर पडत होती, तर त्यांनी काय केले, मस्तपैकी सावली केली, म्हणजे आमच्या तोंडावर ऊन पडणार नाही आणि मस्त झोप लागेल. तर मित्रांनो असं एकंदरीत आता आहे. हे बारकं माकडं आले आणि एक माकडाचं पिल्लू हो. हे कशाला येतं उन्हाची हेलपाट घालते मला काय समजा नाही ह्याचं. हे बघा आंब्याच्या झाडाखाली, ए हातार पोत इथं. हे बघा आता. हां बघा आता ही झोपायचं म्हणते.
आता काय करत बसलाय वरच्या माकड?
बघा आता ही सुद्धा झोप आली. ही अशी झोप कोणाला लागते का बघा बरं तुम्ही. हे बघा कसं झोपते आता, बघा हे बघा, बघितलं का? हा झोपा.
झोपतो मुंग्या चावतात.
नाही मुंगी नाही चावत, मुंगी तुला त्या पलीकडे आंबे खाली चावली. मुंग्या बिंग्या आहेत, झुरळ बिरळ भरपूर आहे ती, काय नाही ती करत, काय शेतात ती काय चावत असतात काय, त्यांना त्यांचं जीवन पडलेलं असतं. तर मित्रांनो एकंदरीत आता झोप मारतो थोडीशी, एक वामच कुस घेतो, 2 तास उठायचं नाही मस्तपैकी.
वा आंबा पिकला माझा.
ए वामच कुसकी म्हण, वामच कुसकी घेतो म्हणा मी आता.
माझा आंबा आहे.
हां कोण दाखव तुझा आंबा कोणता आहे?
हे, हे.
हे पिवळीचे 2 आंबा आहेत बघा, हे 2, पुन्हा तिकडले 2 ती, पुन्हा 4 तिकडली झाडं, पिवळीचा आंबा बघितलं का?
हे पण आहे माझा.
आंबा खायला म्हणावं इकडं, हे पिऊ.
समजा आहे आंबा माझा तिकडचा पण आहे.
हां आंबा खायला म्हणावं,
मला नाही समजा आंबा आवडत.
आंबा खायला म्हणावं,
एक आंबाची एक आहे.
आंबा खायला म्हणावं,
नाही तुम्ही या.
आंबा खायला या. म्याव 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 म्याव. चला
कुठं?
तर मित्रांनो कसा वाटतो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.